Stand up comedian Kunal Kamra याने मुंबईतील खार येथील the continental हॉटेलमध्ये झालेल्या त्यांच्या Comedy Show मध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं सादर केलं. या गाण्यात त्यांनी शिंदे यांचं थेट नाव न घेता परंतु स्पष्टपणे त्यांच्यावर टीका केली. या घटनेनंतर Shiv Sena शिंदे गट कार्यकर्त्यांनी त्या हॉटेलमध्ये घुसून स्टुडिओची तोडफोड केली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या शोचे विधानसभेत पडसाद उमटले, जिथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल तरीही काही बोलता येणार नाही, त्याच्यावर कारवाई होईल असं स्पष्ट केलं. या घटनेनंतर मुंबई पोलिसांनी कामराला चौकशीसाठी नोटीस पाठवली, मात्र त्याने माफी मागण्यात नकार दिला. संविधानाची प्रत दाखवत त्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घेतला. त्याने माफी मागण्यास नकार दिला असला तरी त्यांनी पोलिसांना पूर्ण सहकार्य करण्यास तयार असल्याचं सांगितलं. त्याने असंही म्हटलं की मी कायद्याच्या विरोधात काही बोललेलो नाही. राजकीय घडामोडींवर आणि राजकारणावर मी व्यंगात्मक पद्धतीने बोट ठेवला आहे. यावर Shiv Sena युवा नेते राहुल कनाल यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य असले तरी नेत्यांबद्दल अशा प्रकारे बोलण्यास स्वातंत्र्य नसते अशी प्रतिक्रिया दिली. आता जाणून घेऊयात अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 19(1) अ नुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे आपल्या विचारांना, भावनांना आणि संवेदनांना व्यक्त करण्याचा अधिकार. यामध्ये बोलण्याचा, ऐकण्याचा आणि माहिती शोधण्याचा अधिकार समाविष्ट आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे मानवी हक्क आहे. आपण आपल्या विचारांना मोकळेपणाने व्यक्त करू शकतो, परंतु हे स्वातंत्र्य काही मर्यादांसह येतं. म्हणूनच कलम 19च्या दुसऱ्या भागात अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरची बंधन सांगितली आहेत, जसे की देशाची सुरक्षा, विदेशी राष्ट्रांसोबत मैत्रीपूर्ण संबंध, सार्वजनिक सुव्यवस्था, शिष्टाचार किंवा नैतिकता, न्यायालयाचा अवमान, मानहानी, अब्रुनुकसानी किंवा गुन्हा करण्यासाठीची चेतावणी. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर रिजनल रिस्ट्रिक्शन म्हणजेच रास्त बंधन घालता येऊ शकतात असं न्यायालयाने म्हटलं. एकंदरीत अभिव्यक्ती स्वातंत्र्य असले तरी ते जबाबदारीने आणि इतरांच्या अधिकारांचा सन्मान ठेवून वापरावे असे भारतीय राजघटनेत स्पष्ट उल्लेख आहे. आपल्या विचारांना खालील कमेंट सेक्शन मध्ये मोकळेपणाने व्यक्त करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Trendy Gappa या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.